सर्वांना नमस्कार. 2 दिवस झाले आपण संख्यांचा लहान मोठेपणा हा भाग पाहत आहोत. तर पहा, संख्यांचा लहान मोठेपणा जो आहे त्या घटकाचे मी 3 भाग केलेले आहेत. तर आजचा आपला सर्वात मोठी आणि सर्वात लहान संख्या भाग 3. आता पहा, आजपर्यंत आपण दशक, एकक अशा वेगवेगळ्या गुणधर्मांचा, नियमांचा वापर करून संख्यांचा लहान मोठेपणा समजून घेतलेला आहे. तर आज आपल्याला काय करायचं आहे, परीक्षेमध्ये तुम्हाला जे काही 4 पर्याय दिलेले असतात त्यावरून सर्वात मोठी संख्या आणि सर्वात लहान संख्या कशी ओळखायची, त्यावर येणारी परीक्षेत येणारी उदाहरणं कशा प्रकारची असतात त्यांचा आज आपण सराव करणार आहोत. तर आपण सुरुवातीला तुम्हाला एक अंकी दोन अंकी संख्या झालेल्या आहेत त्यावर आधारित छोटी जी बेसिक माहिती आहे ती इथं मी लिहून ठेवलेली आहे, ते तुम्हाला सांगते. तर पहा, एक अंकी सर्वात मोठी संख्या 9 आहे. तर आपल्या एक अंकी संख्या ज्या आहेत त्या एक अंकी संख्येमध्ये सर्वात मोठी संख्या कोणती आहे तर 9 आहे. तर आता पहा, दोन अंकी सर्वात मोठी संख्या, आपण सुरुवातीला मोठ्या संख्या पाहतोय, तर दोन अंकी सर्वात मोठी संख्या आहे 99. तर आता पुढे ह्या दोन्ही मोठ्या संख्या पाहिल्या, आता आपण पुढे पाहणार आहोत एक अंकी सर्वात लहान संख्या 1 आहे. आता दोन अंकी सर्वात लहान संख्या 10 आहे. आता तीन अंकी सर्वात लहान संख्या 100 आहे. तर पहा, ही जी माहिती आहे ती 1 पासून 100 पर्यंतच्याच उजळणीवर आधारित आहे. तर ही तुम्ही माहिती जी आहे ती पाठ करून ठेवायची आहे, लक्षात ठेवायची आहे. पाठ करण्याची काही गरज तेवढी पडत नाही, जर तुम्ही व्यवस्थित समजावून घेतला तर ते तुमच्या व्यवस्थित लक्षात राहील. तर चला पाहूया यावर आधारित परीक्षेमध्ये उदाहरणे कशा प्रकारे येतात. तर उदाहरण पहिलं, खालीलपैकी सर्वात मोठी संख्या कोणती? तर आता या ठिकाणी तुम्हाला 4 पर्याय दिलेले आहेत. पहिला पर्याय आहे 47, दुसरा 68, तिसरा 55 आणि चौथा आहे 41. तर आपल्याला ह्या दिलेल्या पर्यायामधूनच काय करायचं आहे, मोठी संख्या ठरवायची आहे. तर आता आपण या ठिकाणी काय करायचं आहे, ह्या सगळ्या संख्या भिन्न भिन्न आहेत, ह्यामध्ये आपण दशक पाहायचं आहे प्रत्येक संख्येचा. तर बघा, पहिल्या संख्यामध्ये दशक आहे 4, दुसऱ्या पर्यायामध्ये दशक आहे 6, तिसऱ्या पर्यायामध्ये दशक आहे 5 आणि चौथ्या पर्यायामध्ये दशक आहे 4. जर सगळीकडचे दशक समान असतील तरच आपण एककाचा विचार करायचा आहे. जर अशा भिन्न भिन्न संख्या असतील तर आपण इथं काय करायचं आहे, दशकाचा विचार करायचा आहे. तर बघा, पहिल्यामध्ये आलेला आहे 4, दुसऱ्यात आहे 6, तिसऱ्यामध्ये आहे 5 आणि चौथ्यामध्ये आहे 4. तर आता आपल्याला हे जे 4 दशक स्थान आहे त्यावरून संख्येचा लहान मोठेपणा ठरवण्यास मदत होईल. आता बघा, इथं पहिला आणि चौथा पर्याय 4 आहे. तर आपण आता यामध्ये 4, 6, 5 आणि 4 यामध्ये सर्वात मोठी संख्या तुम्हाला लक्षात येते. आता सर्वात मोठी संख्या यांच्यात कोणती आहे अंकामध्ये, तर 6. मग ज्या संख्येचा दशक सगळ्यात मोठा ती संख्या काय असते? मोठी असते. मग 6 कुणाचा दशक आहे? तर 68चा. म्हणून याचं उत्तर येणार आहे आपलं 68. अगदी सोपं आहे, अवघड काहीही नाही. तर चला मग आता आपण पुढचं उदाहरण पाहूया. खालीलपैकी सर्वात लहान संख्या कोणती? आता पहा, आपल्याला इथं सर्वात लहान संख्या विचारलेली आहे. आपण अंडरलाईन करून ठेवायचं म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आता पहिला पर्याय आहे 86, दुसरा आहे 80, तिसरा आहे 83 आणि चौथा आहे 89. या ठिकाणी पहा आता काय दिलेलं आहे, सगळीकडं एकक समान आहे. पहा बघा, पर्यायामध्ये एकमध्ये पण 8, इथं पण 8, तिसऱ्यामध्ये पण 8 आणि चौथ्यामध्ये पण 8 आहे. मग आपला एक नियम होता, जर सगळ्यांचा दिलेल्या सगळ्या संख्यांचा जर दशक समान असेल तर आपण त्यांचा काय पाहायचा आहे? एकक पाहायचा आहे. पहिल्यामधला एकक आहे 6, दुसऱ्यामधला आहे 0, तिसऱ्यामध्ये 3, चौथ्यामध्ये 9. आपल्या लक्षात येत नसेल तर तुम्ही असं खाली लिहून घ्यायचं 0, 3 आणि 9. आता ह्या सगळ्या एक अंकी संख्या झालेल्या आहेत. आता यामध्ये तुम्हाला कळतंय की सर्वात लहान संख्या कोणती आहे, तर या ठिकाणी सर्वात लहान संख्या म्हणजे येतं 0. आता 0 कशाच्या एकक स्थानी आहे? 80च्या, म्हणून सर्वात लहान संख्या येणार आहे 80. म्हणून आपलं उत्तर आलेलं आहे पर्याय क्रमांक 2. समजलं तुम्हाला? छान. चला आता आपण पुढचं उदाहरण पाहूया. 70 ही संख्या खालीलपैकी कोणत्या संख्येपेक्षा मोठी आहे? तर अशा पद्धतीचं उदाहरण तुम्हाला परीक्षेमध्ये येऊ शकतं. तर पहा, अ दिलेला आहे 64, ब आहे 83, क आहे 80. आपला प्रश्न काय म्हणते, 70 ही संख्या कोणत्या संख्येपेक्षा मोठी आहे? म्हणजे आपल्याला काय करायचं आहे, 70 पेक्षा लहान संख्या पर्यायातून शोधायची आहे. तर पहा आपण इथं पाहूया, पहिल्या पर्यायाचा अ चा दशक आहे 6, दुसऱ्याचा आहे 8, तिसऱ्याचा पण आहे 8. ह्या दोन्ही संख्या 83 आणि 80, पण 7 पेक्षा इथं 7 दशक आहे, तर ह्या 7 पेक्षा 8 पण मोठं आहे दोन्हीकडचं. मग 7 पेक्षा लहान काय आहे? 6 आहे. म्हणजे 64 ही संख्या काय आहे? 70 पेक्षा 64 ही संख्या 70 पेक्षा लहान आहे, म्हणजेच लहान आहे म्हणजे 70 काय आहे? मोठं आहे. आपल्याला पर्यायात काय विचारतो, कोणत्या संख्येपेक्षा मोठी आहे? तर 64 पेक्षा हे 70 काय आहे? मोठं आहे. कारण 70 पेक्षा 83 आणि 80 काय आहे? मोठं आहे जास्त. आपल्याला 64 पेक्षा म्हणून आपला पर्याय क्रमांक अ येणार आहे. मग या ठिकाणी फक्त अ कुठं आहे ते पाहायचं आहे आणि त्या पर्यायाला तुम्ही टिक करायची आहे. आलं लक्षामध्ये? तर हे बघा, उदाहरण जरा फसव्या पद्धतीचं असतं, नीट समजून घ्यायचं आहे. आपल्याला काय विचारलं होतं इथं? 70 ही संख्या कोणत्या संख्येपेक्षा मोठी आहे? आता 70 पेक्षा ह्या दोन्ही पण संख्या मोठ्या आहेत, 83 आणि 80, त्याच्यामुळे ह्यांचा आपण जास्त विचार करायचा नाही. तर आपण काय करायचं आहे, 70 पेक्षा लहान संख्या शक्यतो शोधायची आहे त्याचा, म्हणून पर्याय क्रमांक अ जो आहे तो कुठल्या पर्याय दिलेला आहे, फक्त अ, तर पर्याय क्रमांक आहे 4, फक्त अ. अशा पद्धतीने व्यवस्थित समजून घेणे, अशा पद्धतीचं उदाहरण तुम्ही सोडवायचं आहे. तर चला मग आता पुढचं उदाहरण पाहूया. खालील पर्यायातील सर्वात मोठी संख्या असणारा पर्याय शोधा. तर आता इथं काय दिलेले आहेत, आपल्याला सर्वात मोठी संख्या शोधायची आहे. कोणती शोधायची आहे? सर्वात मोठी. आता इथं एकक दशक एकक दशक अशा तुम्हाला पर्याय दिलेले आहेत. तर आपण काय करूया, सगळ्यांचं एककामध्येच करून घ्या. या ठिकाणी 9 एकक आहेत, या ठिकाणी 9 दशक आहेत, 9 दशक म्हणजेच 90 एकक. या ठिकाणी 19 एकक आहे ते तसंच लिहूया. या ठिकाणी 8 दशक म्हणजे 80. आपल्याला काय करायचं आहे, सर्वात मोठी संख्या शोधायची आहे. तर पहा इथं एकटं 9 आहे, एक अंकी संख्या, त्यामुळे हा पर्याय तर आपला येतच नाही. आता ह्या तिन्हीमध्येच आपण विचार करायचा आहे. तर आता आपण तिन्हीमध्ये पण काय करूया, दशक पाहूया. ह्याचा दशक 9, याचा 1 आणि ह्याचा 8 आहे. मग ह्या 9 1 8 पहा, 9 1 8 यामध्ये सगळ्यात मोठा दशक कोणता आहे, तर ह्या 9चा. मग 9 कुठं आहे, तर 9 दशक, त्यामुळे आपलं पर्याय क्रमांक 2 हा येतो. तर आता आपण पुढचं उदाहरण पाहूया. खालील पर्यायातून सर्वात लहान संख्या असणारा पर्याय शोधा. आता बघा, सगळ्यात महत्त्वाचं सर्वात लहान, तर इथं पण दशक एकक अशा स्वरूपात दिलेले आहेत. तर अशा प्रकारचे गणित तुम्हाला परीक्षेत येतात. तर आता आपण काय करूया, यांच्या संख्या अशा व्यवस्थित बनवून घ्यायची आहे. 2 दशक म्हणजे 20 आणि पुढं काय आहेत, 3 एकक आहेत. मग संख्या काय बनली, 20 अधिक 3 23 बनलेली आहे. आता पुढं पहा दुसऱ्या पर्यायात 5 दशक 4 एकक, 5 दशक म्हणजेच 50 आणि हे 4 एकक, संख्या काय बनली, 50 आणि 4 54. आता तिसऱ्या पर्यायामध्ये 1 दशक म्हणजे 10 अधिक पुढं 8 एकक, 10 आणि 8 18, ही संख्या या ठिकाणी बनलेली आहे. आता पर्याय क्रमांक 4 पहा, 6 दशक 4 एकक, 6 दशक म्हणजे 60 अधिक पुढचे 4 एकक, 60 आणि 4 64. तर आपल्याला सर्वात लहान संख्या शोधायची आहे. तर आपण काय करूया, प्रत्येकाचा दशक पाहूयात. पहिल्यात 2 दशक आहे, इथं 5 दशक आहे, इथं 1 दशक आणि इथं 6 दशक, म्हणजे 2 5 1 आणि 6. तर ह्याच्यामध्ये सगळ्यात मोठी संख्या कोणती आहे, 2 5 1 6 मध्ये तर 6 आहे. 6 दशक कोणाचा आहे, तर 6.4 एकक 64 या संख्येचा, म्हणून आपला आलेला आहे पर्याय क्रमांक 4. तर बघा, अशा पद्धतीची उदाहरणं तुम्हाला परीक्षेमध्ये येत असतात. तुम्ही अजिबात घाबरून जायचं नाही, व्यवस्थित लक्ष देऊन सोडवायची आहे. तर बघा, तुम्ही घरच्या अभ्यासामध्ये हे उदाहरण सोडवायचं आहे आणि ते कमेंट बॉक्समध्ये टाकायचं आहे. तर बघा, आजचा हा माझा व्हिडिओ कसा वाटला तो मला नक्कीच सांगा. व्हिडिओ ऐकल्याबद्दल thank you.